ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विठ्ठलाच्या दर्शनाचे बोगस टोकन पास पकडले, या व्यक्तींवर झाली कारवाई. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने टोकन दर्शन सुरू करण्यात आलेले आहे. मात्र यात देखील आता काही व्यक्तींवर बोगस पास घेऊन आल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पहा नेमकं काय घडलंय, सविस्तरपणे माहिती दिली आहे मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टोकन पद्धतीने दर्शन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक भाविकांनी या दर्शन सुविधेचा लाभ घेतलेला आहे आणि समाधान व्यक्त केलेलं आहे. टोकन घेतल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये भाविकांचं दर्शन होत आहे. परंतु आज रोजी सकाळी 9 वाजता जो स्लॉट होता त्या ठिकाणी वसमत जिल्हा हिंगोलीचे 7 भाविक आले होते. तर त्यांच्याकडे जे पास होते ते व्हेरिफिकेशन सेंटरला व्हेरीफाय करत असताना ते बोगस असल्याचे आढळून आलेले आहे. त्या बोगस टोकनवरती त्याच्यावरती निश्चितच मंदिरे समितीमार्फत कडक अशी कारवाई करण्यात येईल आणि सध्या त्यांना आता पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. सर्व भाविकांना मंदिरे समितीमार्फत जिल्हा प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की अधिकृत वेबसाईटवरतीच त्याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. त्याचप्रमाणे हे टोकन पास जे आहे ते पूर्णपणे निःशुल्क आहे, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या फसवणुकीला बळी न पडता अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं आणि आपण या सुविधेचा लाभ घ्यावा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने टोकन दर्शन पास व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे. मात्र याचा देखील काही भाविकांनी गैरवापर सुरू केल्याचे या कारवाईतून स्पष्ट झालेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.